सांगलीत कोरोनाचे 2 रुग्ण आढळले. SANGLI शहरातील पतीपत्नीचा चाचणी अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आला आहे. 14 जणांची चाचणी निगेटिव्ह आलेली आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाने बैठक घेत उपचारांबाबत नियोजन केले आहे. SANGLI जिल्ह्यात पुन्हा एकदा कोरोना रुग्ण आढळले असून शहरातील विश्रामबाग परिसरात दोघांना कोरोनाचे निदान झाले. कोरोनाच्या नवीन व्हेरियंटबाबत चर्चा सुरू असताना सांगलीतही रुग्ण आढळल्याने प्रशासन सतर्क झाले आहे. शहरातील पतीपत्नीचा चाचणी अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आला आहे, तर 14 जणांची चाचणी निगेटिव्ह आली आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाने बैठक घेत उपचाराबाबत नियोजन केले आहे. देशात कोरोनाचे रुग्ण आढळत असल्याने चिंता व्यक्त केली होती. राज्यातीलही काही भागात कोरोना रुग्ण आढळत होते. त्यानुसार महापालिका क्षेत्रात गुरुवारपासून चाचणी करण्यात आली. यात दोघे कोरोनाबाधित आढळले. सर्दी ताप असल्याने त्यांची चाचणी घेण्यात आली. त्यांची प्रकृती चांगली आहे. रुग्णाच्या पत्नीची चाचणी पॉझिटिव्ह आली असली तरी कोणतीही लक्षणे नाहीत. 2 महिन्यापूर्वी महापालिका क्षेत्रात कोरोना रुग्ण आढळला होता. सांगलीत आढळलेल्या 2 रुग्णांना कोणत्या व्हेरियंटचा कोरोना आहे याच्या तपासणीसाठी त्यांचे नमुने पुण्याला पाठवण्यात येणार आहेत. दरम्यान गुरुवारी जिल्हा प्रशासनाने तातडीनं उपाययोजना केल्या. दुपारी मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या ऑनलाईन बैठकीतही याबाबत सूचना देण्यात आल्या. याबाबत आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.